जल गया.
वर्ध्यात शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाने शेतकऱ्यांसाठी काढलेल्या मदतीचा शासन निर्णय फसवा असल्याचा आरोप करीत शासन निर्णयाची होळी केली आहे. वर्ध्यात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ शेतकरी संघटनेचे नेते माजी आमदार वामनराव चटप संघटनेचे आणि सरोजताई काशीकर यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शासन निर्णयाची होळी करून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मोठ्या संख्येने शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडण्यात आल्या आहेत.
29 जून, 29 सप्टेंबरला शेतकरी संघटनेने महाराष्ट्रभर धरणे आंदोलन दिलं होतं आणि त्यात त्यांनी त्या संघटनेच्या वतीने 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली होती आणि जाहीरनाम्यात सरकारने कबूल केलं त्याप्रमाणे सगळं शेतकऱ्यांचं कर्ज संपवावं. सरकारने GR काढला, त्यामध्ये गतवर्षीपेक्षा तशी मदत कमीच आहे खरीपच्या पिकाला, कारण यावेळेला 8,500 कोरडवाहू, 27,001 बागायती आणि 32,500 पूर्ण वेळ बागायती याच्यासाठी फळझाडासाठी जाहीर केलं. शिवाय कर्जमाफीची, कर्जमुक्तीची काही घोषणा नाही, म्हणून सरकारचा या धोरणाचा, GRचा निषेध म्हणून आज शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर कल्याण जिल्हाधिकारी कार्यालयापुढे या फसव्या GRची, काळ्या GRची होळी करण्यात येत आहे. लोककल्याणकारी राज्यात अशा वाईट प्रसंगी सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार आपल्या कर्तव्यापासून दूर चाललं आहे, याही भूमिकेचा निषेध म्हणून हे आंदोलन आहे. नाही, मदत ज्या तऱ्हेने जाहीर केली ती सरसकट आहे. अतिवृष्टी, पूरबाधित, जमीन खरवडणे यासाठी आहे, पण ही मदत तोकडी आहे. 50,000 रुपये हेक्टरी दिले, 3 हेक्टरची सरकारची स्लॅब धरली तरी 1.5 लाख रुपये शेतकऱ्यांच्या पदरी पडेल, त्यांचं खरीपचं पीक घेता येईल. आणि दुसरी बाब म्हणजे त्याला वर्षभर काही कुटुंबाला आधार होईल. हे सरकारने जाणून बुजून टाळलं आहे. केवळ राज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही हे निमित्त काही राज्यकर्त्याला सोबत नाही आणि म्हणून जे काही आहे, जे काही त्यांनी GR मध्ये म्हटलंय ते फसवाय. कर्जमुक्तीची कबूल करूनही जाहीरनाम्याप्रमाणे घोषणा नाही आणि म्हणून या सगळ्या बाबीचा निषेध म्हणून शेतकरी संघटनेच्या वतीने त्या काळ्या GRची, फसव्या GRची होळी करण्याचं आंदोलन आज प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हा कचेरी समोर आहे. लाडक्या बहिणीचं मताचं राजकारण आहे, काही ते बहिणींप्रती प्रेम आहे असं नाही, हे मताचं राजकारण आहे, तेही केलं आहे. आणि ती योजना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका झाल्यानंतर तीही बंद होईल की काय अशी स्थिती आहे, कारण सरकारच्या तिजोरीत आज तरी त्यांनाही द्यायला पैसे नाही. आणि आमच्यासाठी आम्ही असं म्हणतो की क्रम बदलावे, प्रिऑरिटीज बदलाव्या. शेतकऱ्याला आज मदतीचा हात द्यायची गरज आहे, कारण शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र कर्जापायी सतत सुरू आहे. आणि अशा वेळेला बुडत्याला काडीचा आधार म्हणून सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्याला भरीव मदत करायला पाहिजे आणि 50,000 रुपये हेक्टरीप्रमाणे त्यांचा जो GR आहे 3 हेक्टरपर्यंत मदत केली पाहिजे. सगळं कर्ज संपवून 31,500 कोटीचं जे पिकं कर्ज आहे ते सगळं संपवून टाकलं पाहिजे. आणि म्हणून त्या GRचा निषेध करून काळा GR, फसवा GR त्याची आम्ही होळी करतो आणि सरकारच्या या निष्ठुर भूमिकेचाही आम्ही निषेध करतो.
शासनाने जो GR काढला आहे तो GR मागच्या 2 वर्षापूर्वी जी मदत दिली होती त्याच्यापेक्षाही कमी मदत आता जाहीर केलेली आहे. खरं बघता यावर्षी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि शेतात येणारं जे पीक आहे ते पीक सुद्धा शेतकऱ्यांच्या हातात किती येईल काही सांगू शकत नाही आणि भाव काय मिळेल हेही आज आम्हाला माहिती नाही. तर या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांना कमीत कमी 50,000 रुपयाची मदत शासनाने प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट करायला पाहिजे, कारण शासनाच्या GR प्रमाणे ही मदत अतिशय तोकडी असल्यामुळे आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हा GR या GR ची होळी करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला ना तंत्रज्ञान मिळू देत ना आम्हाला योग्य भाव मिळण्यासाठी खुली बाजारपेठ उपलब्ध करून देत. दरवेळी जेव्हा जेव्हा आमच्यावर आसमानी संकट येते तेव्हा तेव्हा सरकार स्वतःला तर मायबाप म्हणवतात, पण मायबाप सरकारने सर्व शेतकऱ्यांना समान मदत द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि यावेळेचा तर दुष्काळ संपूर्ण महाराष्ट्रभर ओला दुष्काळ पडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची शेती, वाडी, जमीन, पीक आणि गुरंढोरं वाहून गेलेले आहे. अशा परिस्थितीत याला मदत त्याला मदत असं न करता सरसकट ही मदत द्यावी ही मागणी आज आमची आहे. आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करावं ही एक मागणी याच्यात आहे, कारण शेतकरी हा यांच्या चुकीच्या धोरणामुळेच कर्जबाजारी झाला आहे, म्हणून कर्जमुक्तीची मागणी आमची आहे. नाही, सरसकट समानच मदत त्यांनी केलेली आहे, पण ही मदत अतिशय कमी आहे. विदर्भ म्हणा, मराठवाडा म्हणा, पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा मध्य महाराष्ट्र म्हणा, सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या पूर पाण्याच्या परिस्थितीत झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांना सरसकट समान मदत करावी हीच अपेक्षा आमची आहे.